महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी I P S Anjana Krishna यांना फोन करून बेकायदेशीर वाळू उत्खननाविरुद्धची कारवाई थांबवण्याचे आदेश दिल्याच्या प्रकरणात राज्यातील राजकारण तापले आहे. दरम्यान सोलापूर ग्रामीण पोलिसांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे एन सी पी स्थानिक कार्यकर्ते बाबा जगताप, त्यांचे सहकारी नितीन माळी, संतोष कापरे, अण्णा धाने आणि इतर पंधरा ते वीस जणांविरुद्ध कुर्डवाडी पोलीस ठाण्यात एफ आय आर दाखल केला आहे. त्यांच्याविरुद्ध भारतीय दंड संहितेच्या कलम एकशे बत्तीस, एकशे एकोणनव्वद दोन, बेकायदेशीर जमणे आणि पर्यावरण संरक्षण कायद्याच्या संबंधित कलमांखाली गुन्हा दाखल करण्यात आला आहे, अशी माहिती समोर आली आहे. अजित पवार यांनी स्पष्टीकरण दिले होते. तथापि अजित पवार यांनी स्पष्ट केले की त्यांचा हेतू हस्तक्षेप करण्याचा नव्हता, तर कुर्डवाडी गावातील तणावपूर्ण परिस्थिती शांत करण्याचा हा प्रयत्न होता. त्यांनी सांगितले की ते फक्त प्रकरण आणखी बिघडू नये म्हणून मध्यस्थी करत होते. पोलीस तक्रारीत म्हटले आहे की आरोपींनी केवळ सरकारी कामात अडथळा आणला नाही, तर बेकायदेशीर खाणकामाला प्रोत्साहन देण्याचा प्रयत्न केला. विरोधी पक्षांनी राष्ट्रवादी काँग्रेस आणि अजित पवार यांना लक्ष्य केले आहे आणि याला सत्तेचा गैरवापर म्हटले आहे. त्याचवेळी राष्ट्रवादी काँग्रेस समर्थकांचे म्हणणे आहे की हा प्रकरण वाढवण्याचा प्रयत्न आहे आणि अजित पवार यांनी फक्त परिस्थिती नियंत्रित करण्याचा प्रयत्न केला होता.